शहरातील मध्यवर्ती श्री सिद्धिविनायक चौक परिसरातील श्री नंदीश्वर महादेव मंदिर जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. रविवारी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. डीजेच्या तालावर भक्तिगीतांनी नाचत भाविकांनी मूर्ती शोभायात्रेत सहभाग घेतला. मध्य प्रदेश राज्यातील बकावा येथून आणलेल्या महादेव, नंदी, गणपती आणि पार्वती मूर्तीची सजवलेल्या रथावरून वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली होती. मोठ्या मारुती मंदिरापासून सोनी वीर, शक्तिसागर चौक, दादा गणपती, देसाईपुरा, काका गणपती मार्ग सिद्धिविनायक चौकात शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे प्रधान आचार्य वेदमूर्ती भागवताचार्य अविनाश हरिश्चंद्र जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली ब्रह्मवृंदांच्या साक्षीने सात जोडपे यजमानांच्या उपस्थितीत पूजा विधी कार्यक्रम संपन्न झाला. रविवार 14 जुलै रोजी मूर्तीवर उत्तरांग हवन बलिदान पूर्णाहुती करण्यात आली. तसेच महाआरती करण्यात आली व महाप्रसादाचे वाटप देखील यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी परिसरातील भाविक व सिद्धिविनायक चौक महादेव भक्त परिवारातर्फे परिश्रम घेतले.